नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? गणपती उत्सवामधील दहा पंधरा दिवस खूप आनंदात आणि उत्साहात गेले. गणपती विसर्जन झाल्यानंतर ना दोन दिवस मी गणपतीचं जे डेकोरेशन होतं ते तसंच ठेवलं होतं, कारण घर एकदमच खाली खाली वाटायला नको नाही का. एक दिवस मला खरंच खूप असं शांत शांत उदास वाटत होतं. त्याची दोन कारणं होती. एक तर गणपती बाप्पा गेल्यामुळं घरात असा उत्साह नव्हता आणि दुसरं दहा पंधरा दिवस आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो, बिझी असतो, धावपळ होते कळत न कळत आणि त्यामुळे सुद्धा आपण थकून जातो. ह्या दोन्ही गोष्टीमुळे माझे दोन दिवस खूपच म्हणजे असे डाऊन होते. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं, दोन दिवस थोडीशी रेस्ट घेतली आणि त्यानंतर मुलांची परीक्षा सुरू झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी करता करता एखादी गोष्ट कॉम्प्रोमाइज करावी लागते. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ काय ना निवांत पोस्ट करावा, पण बरीच लोक वाट पाहत असतात ना, म्हणून माझी सुद्धा धडपड असते उशिरा का असे ना व्हिडिओ अपलोड करावा म्हणून. माझी परीक्षा संपलेली नाहीये, सुरूच आहे, पण आज माझ्याकडे वेळ होता, म्हटलं की हा व्हिडिओ लवकर पोस्ट करावा, नाहीतर नवरात्री यायची. आणि तशाही मला कमेंट्स येतात की पूनम गणपतीचे व्हिडिओ अजून तू पोस्ट करतीयस, नवरात्री आता येतीये. तर असो, नवरात्रीतले पण छान छान व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करणारच आहे. गणपतीमध्ये जे डेकोरेशन केलं होतं ना, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ते खूप खूप आवडलं, खूप कमेंट्सही आल्या होत्या. Thank you so much. आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, त्यानंतर मी त्या डेकोरेशनचं काय केलंय ते दाखवते.
गुलाबाच्या फुलांच्या अशा दोन माळा होत्या, त्या मी एकत्र केल्यात आणि ही जी विंडो दिसतीये त्याच्यावर दोन टाचण्या मारून फुलांची माळ अशी अडकवली आहे. खूप छान वाटतंय, एकदम फ्रेश वाटायला लागलंय, रिअल फ्लावर्स वाटतायत ॲक्च्युली. काल ना मी ही फुलांची माळ खालच्या बेडरूममधल्या विंडोमध्ये लावली होती आणि सकाळी असं वाटलं की बाहेर इथं लावून बघावी, लावल्यानंतर मला इथं जास्त छान वाटतीये.
तर
तर हे केलेलं डेकोरेशन कायमचं नाही आहे, अधूनमधून चेंज करावं असं वाटलं तर करूही शकतो. सणाच्या आधी जशी बऱ्यापैकी तयारी करावी लागते ना, तसं सण झाल्यानंतर खूप सारी कामंसुद्धा करावी लागतात. तर पूजेसाठी जी काही मला भांडी हवी होती ना ती काढली होती, तीच घासून ठेवती आहे. एकदा ही सगळी भांडी छान अशी घासून धुवून पुसून ठेवलीत की नेक्स्ट टाईम सणासाठी अगदी इझिली वापरता येतात. समया एकदम छान घासल्या, खूप तेलकट झाल्या होत्या आणि आता ह्या पुसून घेतीये. त्याच्यावर थोडं थोडं पाणी आहे ना, अशाच ठेवल्यानंतर ते पाण्याचे डाग पडतात, म्हणून पुसून ठेवलं की बरं पडतं.
आपली यूट्यूब फॅमिली आहे ना, त्यांनी मला व्हिडिओ पाठवला होता. त्यांनी महालक्ष्मी अंबाबाईचं जे डेकोरेशन होतं ना, म्हणजे ती थीम केली होती आणि मला ती खूप आवडली आणि ती मला असं वाटतं की तुमच्यावर पण शेअर करावी. अगदी छोटीशी क्लिप आहे ती इथं मी ॲड करते.
गणेश विसर्जनाचा सुद्धा खूप छान व्हिडिओ मला करायचा होता. त्या दिवशी मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. व्हिडिओ जमला नाही म्हणून मी यूट्यूब शॉर्ट बनवलेला आहे आणि तो ऑलरेडी अपलोड केलेला आहे. सो त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, एका मैत्रिणीचा फोन आला साडेदहाच्या आसपास की पूनम गणेश विसर्जन आज करतीयस ना, तर अनंत चतुर्दशीचा जो मुहूर्त आहे गणपती विसर्जनाचा तो अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. जर तुला करायचं असेल तर त्याच्या आत गणपती विसर्जन कर, नसेल तर दिवसभर सुद्धा गणपती विसर्जन केलं तरी चालेल असंही ती म्हणाली होती. पण मला असं वाटलं की इतकी छान पूजा आणि सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत तर गणपती विसर्जन सुद्धा आपण त्या वेळेनुसार करावं, म्हणून मला व्हिडिओ बनवता आला नाही, कारण मग घाई झाली असती. गणपती विसर्जन सुद्धा आणि व्हिडिओ करायचं म्हटल्यानंतर थोडी घाई होतीच नाही नाही म्हणत. जर निवांत गणपती विसर्जन असताना नक्कीच व्हिडिओ मी हळूहळू मध्ये मध्ये क्लिप शूट केल्या असत्या, पण मुहूर्त असल्यामुळं म्हटलं की छान व्यवस्थित गणपतीचं विसर्जन करावं आणि आज व्हिडिओ राहिला तर राहू दे, पण तुम्हा सर्वांना व्हिडिओ पाहता यावा म्हणून मी ना यूट्यूब शॉर्ट बनवला होता आणि तो ऑलरेडी अपलोड केलेला आहे.
काही कमेंट्स आल्या होत्या की तुझ्या जुन्या मैत्रिणी दिसल्या नाहीत म्हणून. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलंही होतं की माझ्या दोन्ही मैत्रिणी इथं नाही आहेत म्हणून. साक्षी दोनच दिवस झाला आलेली आहे आणि आल्या आल्या आपल्या गणपतीच्या दर्शनासाठी आणि आरतीसाठी आली.
ओमकार, माऊ यू एस ला गेलती, तुला काय आणले ती ना?
Chocolates.
Yes, तुझे
With chocolates.
तुला कोणते आवडता?
फेवरेट आहेत ना? तुझं कुठलं आहे त्यातलं आवडतं?
तुला कोणते आवडता?
I love all. I love my favorite is M and M's.
all M N M. स्वराला पण तेच आवडतं.
Skittles. I don't know what this tastes like.
पूर्वा बरोबर शेअर करा. सगळे ह्यालाच दिले का तू पॅकेटच?
<laughs> तोच दिसला मला खाली, मग मी त्यालाच दिले.
कसं आहे बाळ? Thank you मन. ठीक.
सकाळी उठल्यावरच मी सगळ्यांसाठी छान असा स्वयंपाक केलेला आहे, थोड्या वेळात दाखवते. नवऱ्याचा उपवास असल्यामुळे ना मी वरईचा भात करणार होते.
आणि
तिचं असं होतं की मी खूप छान असा वरईचा भात करते आणि एकदा तुम्ही खाऊन बघाच म्हणून. चला तर पटकन हा वरईचा भात आम्ही करतो आणि जेवायला बसतो.
तुबल भाजून घेतलाय, त्याच्यानंतर कूट आहे, बटाटे, हिरवी मिरची. आषाढी एकादशीला बनवतात ना भगर जास्त.
म्हणजे म्हातारे लोक सगळे भगरच खातात बनवते
हा तर आषाढी एकादशीला बनवते म्हणून तर ते पॅकेट घेऊन आले होते, ते तसंच होतं वरईचा. साक्षीच्या हातची रेसिपी आज, म्हणजे इथं आल्यावर एखादी गोष्ट तिच्या हातची मिळतेच खायला. कधी पोहे, म्हणजे पोहे मी बनवले असते ती काहीतरी एक्स्ट्रा ऍड करत असते त्याच्यामध्ये. आपलं घरचं तूप आहे, मी परवा केलं.
खूप मस्त आहे ना?
बघ ना, रवाळ झालं एकदम रव्यासारखं. छान बरणी भरून झालं होतं अगं.
छान.
म्हणजे बघा एवढं उरलंय.
तोच प्रसाद.
तर आजचा असा आहे मेनू. येस, याच्यामध्ये चपाती, डाळ, वरण भात, तूप, त्याच्यानंतर बटाट्याचा सूप, वरईचा भात, पनीरची भाजी, त्याच्यानंतर भोपळ्याची भाजी, गोडामध्ये लाडू.
तुम्ही खा.
येस, कारण तुझं होतं की मला भोपळ्याची भाजी नको म्हणून लगेच दुसरा मेनू रेडी. अगं फ्रीजमध्ये पनीर नेहमी ठेवते मी पूर्वासाठी, अचानक लहर आली की. हा पूर्वा, चला उशीर झालाय, जेवतो आम्ही. जवळपास बापरे दीड वाजले, टाइम काय कळत नाही बाबा, रोज असं होतंय. आज जेवणामध्ये आम्ही भगर आणि सूप स्पेशल खातो, साक्षीच्या हातचं उपवासाचा.
उपवासाचा.
हा,
जवळपास पाच वाजलेले आहेत आणि आम्ही असा गरमागरम चहा घेऊन बाहेर बसलेलो आहोत. दीड वाजता आमचं लंच झालं, दीड दोनच्या मध्ये, आणि त्यानंतर भरपूर गप्पा टप्पा झाल्या. मी साक्षीबरोबर भरपूर भांडलेले आहे, कारण पंधरा दिवस ती इथं नव्हती. ती यू एसला गेली होती आणि तिथं पोहोचल्यानंतर मला कॉल केला होता दोन दिवसांना की मी आता यू एसमध्ये आहे. एकदम मी सरप्राईज झाले होते, जाताना ती काहीच सांगून गेली नाही. आज सकाळी तिचा फोन आला की पुन्हा मी तुझ्याकडं गणपती आरतीसाठी आणि जेवायला येते म्हणून. पुन्हा मी सरप्राईज झाले, तू यू एसमध्ये होतीस ना आणि कधी आलीस? तर ती म्हणली दोनच दिवस झाले मी परत आलेली आहे.
आहे.
तिच्याकडे गणपती बाप्पा नसतात आणि सोसायटीच्या गणपतीचं विसर्जन झाल्यामुळं ती आपल्याकडं म्हणजे घाईघाईतच आली की गणपती बाप्पांचं मला दर्शन घेता आलं. तिला असं वाटत होतं की यावर्षीचे गणपती दर्शन होणार नाही तिला म्हणून, पण ती यू एसला जाऊनही आली मुलीला ड्रॉप करून. त्यामुळे मी थोडीशी तिच्याशी आज भांडलेले आहे की जातानाही सांगितलं नव्हतं आणि जेव्हा आली तेव्हाही फोन नाही केला, डायरेक्ट आज घरी आलेली आहे. पण तो एक वेगळाच आनंद आहे. आल्या आल्या ती माझ्याकडे आली ना, मला खूप बरं वाटलं. तर हा आहे कोल्हापूरमधील आमच्या माहेरच्या मंडळाचा गणपती बाप्पा. यावर्षी मंडळाला गणपती देण्याचा मान आम्हाला मिळाला होता आणि खूप खूप छान वाटलं. त्याचं कारणही सांगते. माझं माहेरचं घर होतं ना, त्याच्या शेजारी विठ्ठल रुक्मिणीचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि हे मंदिर उभारण्यात माझ्या वडिलांचा मोलाचा वाटा होता आणि त्यांच्यामुळेच असं म्हणा की हे विठ्ठल मंदिर इथं बांधलं गेलं. ऑफकोर्स यासाठी बऱ्याच लोकांची साथसुद्धा होती आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. मला काही कारणास्तव कोल्हापूरला जाता आलं नाही, पण तिथल्या मुलांनी आणि माझ्या बहिणीनं गणपती बाप्पांचं दर्शन व्हावं म्हणून व्हिडिओ क्लिप पाठवल्या होत्या आणि त्याच मी इथे ॲड केलेल्या आहेत.
Good morning friends. तर उद्या आहे ओमकारचा मॅथ पेपर आणि इथं तो करतोय अभ्यास. त्याचा अभ्यास सुरू आहे. साईडला त्याला बघत बघत मी स्वयंपाकाची तयारी करतीये. तर आज करतीये लाल माठाची भाजी. याला आणखीन एक नाव आहे पण मला सध्या ते आठवत नाही. माझा चहा झालाय आणि रात्रीचं दूध गरम करायला ठेवलंय. भाजी नीट करण्याआधीच ना मी अशी कणिक मळून ठेवली होती, म्हणजे भाजी नीट करेपर्यंत कणिक छान भिजेल आणि चपात्यासुद्धा छान होतात. रोडच्या साईडला टेम्पो उभा होता आणि त्यात एकदम फ्रेश आणि छान भाज्या होत्या. वीस रुपयाला एवढी मोठी जुडी मिळाली. सहसा खूप छोट्या गड्ड्या असतात ना भाज्यांच्या, पण ही मात्र भरपूर आहे. म्हणजे अर्धी भाजी मी नीट केलेली आहे तरीसुद्धा अजून शिल्लक आहे आणि वीस रुपयांमध्ये मला असं वाटतंय की छान भाजी मिळाली. शेपू, कोथिंबीर आणि पालकसुद्धा मी घेऊन आली आहे. पालेभाज्या ना लवकर खराब होतात, त्यामुळे रोज एक मला करावीच लागेल.
हे दहा बारा दिवस ना खूप म्हणजे हेवी, मसालेदार आणि वेगवेगळे पदार्थ खाल्ले गेले, त्यामुळं आज म्हटलं की एकदम साधा सिंपल स्वयंपाक बनवावा. आणि इथं माझ्या चपात्या रेडी झालेल्या आहेत. थंड झाल्या की डब्यामध्ये भरून ठेवेन, नाहीतर वाफ येते ना, त्यामुळं इथं ना भाजीसुद्धा रेडी झाली आहे माझी. अगदी सिंपल आज बनवली आहे. फक्त लसूण घातलाय, थोडंसं तेल आणि चवीनुसार मीठ. खूप सारे मसाले घातले की जी भाजीची ओरिजिनल टेस्ट असते ना ती नॉर्मली लागत नाही त्याच्यामुळं. नाहीतर काही लोक त्याच्यामध्ये थोडासा कांदा, हिरवी मिरची, लसूण वगैरे घालून सुद्धा करतात. सिंपल भाजी आज केलेली आहे. दूधवाला आज उशिरा आला, त्यामुळे आता दूध मी तापवायला ठेवले. किटलीनंतर मी स्वतःच घासून ठेवेन. आणि नेहमीप्रमाणे किचनमधली सगळी भांडी मी बाहेर ठेवलेली आहेत. तर गणपतीचे जे काही मी व्हिडिओ बनवलेले आहेत ना त्यापैकी हा शेवटचा व्हिडिओ होता आणि लवकरच नवरात्री येते आहे, त्यावेळेस सुद्धा खूप छान छान व्हिडिओ मी बनवेन आणि तुमच्यावर शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.